गिरीश भाऊ, महापौर उपमहापौर पदाची नावं आज निश्चित करण्यात आलेली आहेत. भाजपमध्ये या नावांसाठी बरीच रस्सीखेच होती. नेमकं कसं एकमत झालं आणि काही फॉर्म्युला ठरलाय का?
कुठेही रस्सीखेच नव्हती. तुम्हाला कोणी सांगितलं रस्सीखेच? तुम्ही ऐकलं का? कोणी कोणी बाईट दिलं, कोणी म्हणलं तुमच्याकडे आलं?
नावं चर्चेत होती भाऊ खूप.
कुठलं आलं? चर्चेत तर राहतीलच ना, चर्चेमध्ये नाव राहतील. तर एवढ्या मोठ्या प्रमाणात आम्ही 75पैकी 70 लोक निवडून आलेलो आहोत. आमच्याकडे 100% आमचा परफॉर्मन्स त्या ठिकाणी झालेला आहे, स्ट्राईक रेट आहे. त्यामुळे 2-3 लोक मागणारे होते, पण समजून सांगितलं, विषय संपला.
रस्सी नव्हतीच.
तुम्हाला कुठे रस्सी दिसली का कुठे खेच दिसली? काहीच नाही.
भाऊ, फॉर्म्युला काही ठरलाय का भाऊ?
त्यामुळे एकमताने सगळे नाव ठरलेलं आहे. आणि त्यामुळे आता मला असं वाटतं की उपाध्यक्ष जे आहेत, उपमहापौर आणि महापौर हे दोन्ही नावं एकत्र ठरलेले आहेत. आणि गुलाबभाऊने सांगितल्याप्रमाणे खरंच आहे, मागच्या काळामध्ये आम्ही शब्द दिलेला होता, काही कारणामुळे आम्ही थोडंसं ते काम पूर्ण करू शकलो नाही. 2.5 वर्षाचं सत्तांतर होऊन गेलं, काही लोक पळून गेलीत. पण आता आम्ही निश्चित सांगितलं आहे की आता या वर्षभरामध्ये, या 2 वर्षामध्ये सगळी जळगाव शहरातले सगळे रस्ते आम्ही पूर्ण करणार आहोत, सगळे सिमेंटचे रस्ते करतो आहोत. या वर्षभरामध्ये सगळे रस्ते आम्ही पूर्ण करू जवळपास, कुठे त्या ठिकाणी रस्ते राहणार नाही. आणि सुशोभीकरण आम्ही करतोय, जे डिवायडर आहेत त्याच्यात झाडं लावणे. बहुतेक मी जे तार इलेक्ट्रिकचे ते खूपच विचित्र चित्र दिसतात शहरामध्ये, ते अंडरग्राऊंड करण्यासंदर्भामध्ये मग माझ्या खात्याकडून डिझास्टरमधून काही करता येईल का? आणि त्याला मोठा खर्च लागणार, 300-400 कोटी रुपये लागत आहेत, खर्च छोटा नाही आहे. आणि म्हणतो कुठून आणायचा का सेंट्रलकडून घ्यायचा, या बाबतीमध्ये आम्ही निश्चित माहिती घेतो. पण ह्या सगळ्या तार अंडरग्राऊंड करायचे इलेक्ट्रिकच्या, झाडं लावायचे डिवायडरमध्ये, जास्तीत जास्त हरित जळगाव करायचं, घाण स्वच्छता, की भंगारचे दुकान रस्त्यात आहे की गाड्या लागलेल्या आहेत, भंगारच्या वर्षानुवर्ष जे सडलेल्या आहेत त्या सगळ्या काढून फेकायच्या आहेत. सगळ्या गोष्टी मला वाटतं या वर्षभरामध्ये तुम्हाला जळगाव शहर बदललेलं दिसेल. लोकांनी दुसऱ्यांना आमच्यावर एवढा मोठा विश्वास टाकलेला आहे आणि एकतर्फी टाकलेला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आमची जबाबदारी आता मोठी आहे आणि म्हणून आता सरकारही राज्यामध्ये आमचं आहे, केंद्रातही आमचं आहे, त्यामुळे निधीची कमी पडणार नाही. माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी आहेत, शिंदे साहेब पण आहेत, ते नगरविकास मंत्री आहेत. आम्ही आता कुठेही कमी पडणार नाही आणि या वर्षभरामध्ये जळगाव शहराचा आम्ही चेहरा मोठा बदलू.
भाऊ,
फॉर्म्युला काही ठरलाय का भाऊ?
भाऊ,
निम्न तापी प्रकल्पाला अजितदादांचं नाव देण्यासंदर्भातला विषय तुमच्याकडे आलेला आहे.
मला वाटतं परवा जळगावचे रोहिदास दाजी आहेत, त्यांचं सुद्धा नाव देण्यासंदर्भामध्ये तिथल्या प्रकल्पाला मागणी आमच्याकडे आलेली आहे मुख्यमंत्री. आणि प्रत्येक ठिकाणी धरणाला मी अगदी वाघूरपासून सांगेल की सगळ्यांना नाव देण्याच्या संदर्भामध्ये मागण्या आलेल्या आहेत सगळ्यांच्या, पण अजून त्या बाबतीत कुठला निर्णय झालेला नाही. हा निर्णय झाला हा कॅबिनेटचाच होईल. हा की इथे आपण म्हटलं की DPDCमध्ये की देऊन टाकलं नाव असं होणार नाही, कारण सगळ्या ठिकाणी या धरणांना हे नाव द्या, त्या धरणाला स्थानिक जे लोकनेते आहेत, रोहिदासदाजी पण 50 वर्ष जवळपास 45-40 वर्ष
अक्कलपाडा.
त्या ठिकाणी आमदार होते, मंत्री होते, त्यामुळे तो आपल्याला माहीत आहे. त्यामुळे सगळ्या ठिकाणची मागणी आहे, मागणी योग्य आहे, पण ती मला असं वाटतं की ती कॅबिनेटमध्ये हा निर्णय होईल आणि तो सार्वत्रिक होईल. असं एका ठिकाणचा झाला आणि बाकी ठिकाणचा पेंडिंग असं होणार नाही. पण अजून त्या बाबतीमध्ये कुठेही कॅबिनेटवर चर्चा झालेली नाही. निश्चित ही चर्चा आम्ही करू.
भाऊ, महापौर निवडीत जळगाव महानगरपालिकेचा MIDCचा जो अनेक वर्षापासूनचा उद्योजकांचा प्रश्न आहे की आगी लागतात, अग्निशामक केंद्र अनेक वर्षापासून झालेलं नाहीये.
दादा,
आपल्याकडे आपत्ती व्यवस्थापन झालेली आहे. आता आपल्या महापालिका सरकारनंतर काही होणार आहे?
निश्चित त्या संदर्भामध्ये खरं आहे, MIDCमध्ये अग्निशामक म्हणजे गाड्या असल्या पाहिजे, त्याची व्यवस्था असली पाहिजे, ती त्या ठिकाणी नाही आहे. नगरपालिकेला सगळ्या धावपळ करायला लागते, ही वस्तुस्थिती आहे. आता तर आपण MIDC सुद्धा वाढवतोय. आता आपण D+ मध्ये आलेलो आहोत, त्याच्यामुळे त्याचा खूप मोठा फायदा आपल्याला होणार आहे. एअरपोर्ट आता रेग्युलर सुरू झालेला आहे, त्याची धावपट्टी वाढते, त्याचं एक्सपान्शन होतं आहे. त्यामुळे मला असं वाटतं तर उद्योजकही आपल्याकडे मोठ्या प्रमाणात येतील. आता चाळीसगावला दादासुद्धा मंगेशदादासुद्धा दावोसला जाऊन आले. कोका कोला माझ्याकडे जामनेरला त्या ठिकाणी ते 4 वेळा येऊन गेले, तिथलं सुद्धा MOU झालेला आहे. मुख्यमंत्री मोदींनी त्या ठिकाणी दावोसला केलेला आहे. आणि मला असं वाटतं की जळगावला सुद्धा आता मोठे उद्योग आणण्याची गरज आहे, आवश्यकता आहे. आणि आज लोकांची आवक भरपूर आहे, परदेशी गुंतवणूक लोक करायला तयार आहेत, मोठे इन्व्हेस्टर आहेत. मला वाटतं जळगाव शहरामध्ये सुद्धा आता मोठे उद्योगधंदे आपण आणणार आहोत, तर त्यामुळे सगळ्या व्यवस्था कराव्याच लागणार आहेत, कराव्याच लागतील. पण निश्चित सांगेल की या वर्षभरामध्ये 2 वर्षात मोठे उद्योग आम्ही जळगाव शहरामध्ये सुद्धा आणू आणि रोजगाराचा जो सर्वात मोठा प्रश्न आहे तो सोडवण्यासाठी त्याचा फायदा होईल.
भाऊ, कोको कोला जळगावला येणार होती कंपनी, मात्र ती जामनेरला जाणार आहे. मागच्या वेळेस भाषणात गुलाबराव पाटलांनी पण सांगितलं होतं की
हे काय पण काय सांगता तुम्ही, हे धंदे केले बिहारचे असं नाही बोलायचं काय पण. असं बोललो का मी?
हा जो कोको कोला प्रकल्प आहे भाऊ तो जामनेरला
एवढे लोक ऐकणार होते तिथे, कलेक्टर साहेब होते, असं बोललो का मी? काही पण काय सांगता.
भाऊ, महापौर 5 वर्ष राहणार का?
हो भाऊ, हा कोको कोला प्रकल्प जळगावला येणार होता भाऊ, तो जामनेरला का आला?
नाही नाही, त्याला पाणी लागतं. आता माझ्याकडे वाघूर धरण आहे, वाघूर धरणापासून माझी MIDC 2000 acre आपल्या एकरची झालेली आहे. तिथे रस्ते झाले, वीज झाली, पाण्याची टाकी झालेली आहे आणि जिथून MIDC पासून बरोबर 1.5 किलोमीटरवर त्या ठिकाणी धरण आहे. त्यामुळे त्यांना ती जागा आवडलेली आहे, कारण त्याचं पाणी जवळ लागतं आणि म्हणून त्यांनी ती जागा निवड केलेली आहे. जळगावमध्ये कुठे याच्यावर चर्चा सुद्धा झालेली आहे की तिथे कोको कोला येणार आहे म्हणून.
हो, महापौर 5 वर्ष राहणार का?
भाऊ भाऊ भाऊ, महापौर निवडीमध्ये कोणाचा वर्चस्व राहिला
महापौर 5 वर्ष राहणार का?
काय
कालावधीचा काही फॉर्म्युला ठरलाय का?
नाही, तसं महापौर 2.5 वर्ष होतं, नंतर परत रिझर्वेशन बदलतं आपल्याची कल्पना आहे, पण अजून तसं कुठे ठरलेलं नाही. गुलाब भाऊ आहेत, आम्ही आहेत बसून आणि वरिष्ठांची आम्हाला चर्चा करायला लागेल. पण आज आम्ही महापौर त्या ठिकाणी त्याची निवड झालेली, फॉर्म भरला आहे, मुदत आता संपलेली आहे, 1 तारखेला ती निवड झालेली आहे, बिनविरोध झालेली आहे. पण तो किती दिवसाचा ठेवावा काय या संदर्भामध्ये आम्ही जे महापौर त्यांना सांगितलं आहे की अजून एक वेळ ठरलेली नाही. वरिष्ठांशी चर्चा करून आम्ही या संदर्भामध्ये मग 2.5 वर्षामध्ये 2 करायचे, 1 करायचा, त्या ठरवून आम्ही निर्णय घेऊ.
भाऊ, महापौर निवडीमध्ये कोणाचा वर्चस्व राहिला, मामांचा राहिला का दादांचा राहिला?
पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा. इथे कुठे आमच्यामध्ये कुठेच वाद नव्हता. तुम्ही बघितलं का महाराष्ट्रामध्ये? मला असं वाटतं पक्षांतर्गत जाऊ द्या, महायुतीमध्ये तरी आमचा वाद होता का?
आम्ही 100% निकाल लावला. फक्त एक जागा दुर्दैवाने यांची गेली, शिवसेनेची आमची. पण आम्ही सगळे एकत्रितपणे लढलो. अगदी कुठे आमच्यामध्ये याला पाड का त्याला पाड का याला ओढ का त्याला ओढ का, तर ते सगळे पाडणारे ओढणारे तर आमच्यामध्ये नाही आहेत. त्याच्यामुळे इथे सगळं व्यवस्थित चाललेलं आहे भारतीय जनता पक्षामध्ये, बरोबर आहे की नाही? त्यामुळे इथे तसं तर काही राहिलेलं नाही. आम्ही सगळे एक दिलाने एक मुखाने त्या ठिकाणी लढलो. आम्ही 100% आज जवळपास निकाल, 95% निकाल लावलेला आहे, 97% निकाल लावलेला आहे. 4च जागा आमच्या गेलेल्या आहेत, 70-71 जागा आमच्या निवडून आलेल्या आहेत. त्यामुळे आमच्या दोघांमध्ये कुठे ताणाताणी नाही आणि पक्षामध्ये तर अजिबात नाही. मी तर येणारे पण नव्हतो आज. मी यांना मामांना आणि मंगेशदादांना म्हटलं तुम्हीच ठरवून टाका काय असेल नसेल ते. पण आज DPDC होती, गुलाब म्हणाले तुम्ही मिटिंगला याच, म्हणून मी आज आलो. आता मी नक्कीच नाशिकला निघालो. नाशिकला कुंभमेळ्याची जबाबदारी माझ्याकडे मोठी आहे. आता पुन्हा तिथे
सगळे साधू वाट पाहत आहेत.
भाऊ, भाऊ, तुम्ही भाऊ
आता महापौर करायचा आहे.
चला.
गिरीश भाऊ, गिरीश भाऊ, गिरीश भाऊ,
नाशिकवर प्रेम वाढलंय भाऊ तुमचं.
जाऊ द्या हो, वादाचे मोठे.
जाऊ दे काय
गिरीश भाऊ, तुम्ही बोलले होते, गिरीश भाऊ, तुम्ही बोलले होते की दादांच्या अपघातावर राजकारण करू नका असं तुम्ही आवाहन केलं होतं. मात्र आता संजय राऊत परत बोलले की अजितदादा बीजेपीच्या फाईलच्या घोटाळ्याबद्दल बोलल्यानंतर त्यांचा अपघात झाला असं त्यांनी मोठा गंभीर वक्तव्य केलंय.
आता काय बोलावं राऊतांबद्दल मी परत? मी नेहमी सांगतो त्यांच्याबद्दल, मला काही फार घाण बोलता येत नाही, चुकीचंही बोलता येत. खरं म्हणजे त्यांनी असं बोलू नये. म्हणजे काय त्यांचं काय म्हणणं काय त्यांचं? मला असं वाटतं की एवढा मोठा अपघात झालेला आहे, एवढं मोठं दुःख झालेलं आहे महाराष्ट्रात सगळं आहे, आणि त्या बाबतीत त्यांनी पुन्हा पुन्हा फाईल काढायचा विषय झाला, फाईल काढल्यामुळे अपघात झाला, आणि त्यांचं म्हणणं काय? मला वाटतं कृपा करून त्यांनी असं बोलू नये, या बाबतीत तरी बोलू नये, अपघाताच्या बाबतीत तरी बोलू नये.
तो पार्थ पवार.